नमस्कार मित्रांनो, मी आपला legal advisor Jigar आणि आपल्यासाठी घेऊन आलेलो अत्यंत महत्त्वाची आणि खूप आवश्यक अशी माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की police तुमच्या घरी जर arest करण्यासाठी आले, बिना वॉरंटचे आले, तर तुम्हाला काय अधिकार आहेत की त्यांना विचारण्यासाठी. मी मित्रांनो, police जर तुम तुम्हाला जर arest करण्यासाठी, गिरफ्तार करण्यासाठी आले असतील तर तुम्ही पहिले तपासा की त्यांच्याकडे वॉरंट वॉरंट आहे का, वॉरंट आदेश आहे का ते. आणि दुसरं म्हणजे की त्यांचं ओळखपत्र तपासा, ओळखपत्र काय आहे, कोणता अधिकारी आपल्याला arest करण्यासाठी आलेला आहे, हे खूप बंधनकारक आहे. आणि दुस तिसरं म्हणजे की जेव्हा ते आपल्याला arest करतील बिना वॉरंट, तेव्हा सर्च पंचनामा घेणं खूप महत्त्वाचं आहे, खूप गरजेचं आहे. सर्च पंचनामा होत आहे का हे पण तपास तपासा. महिलां आणि आणखी एक मोठी प्रायोरिटी की महिलांच्या घरात घुसतेवर त्याचे पण खूप एक वेगळे अधिकार आहे, ते पहिले आधी बघा. प्रवेशाचे नियम आहेत, महिलाच महिलांना arest करू शकतं, हे फार महत्त्वाचं आहे. ओळखपत्र कोणत्या यांना आपल्याला arest करत आहे, कोणता आरोप आहे, गंभीर गुन्हा असेल तरच आपल्याला ते arest करू शकतात, अन्यथा नाही.